पांडुरंग पाटील, इयत्ता सातवीमध्ये शिकते. विषय मांडत आहे आजचा तरुण. आजचा तरुण अवकळ निकळ निर्व्यान बालपण जाऊन सळसळत्या रक्ताचं, उधळत्या स्वप्नांचं तारुण्य हवेत तरणाऱ्या मोरपिसासारखं अलगद कधी आपल्या आयुष्यात येतं हे कळतही नाही. या तारुण्याच्या वारूवर आपण भरधाव सवार होतो आणि उधळत्या घोड्याप्रमाणे आपलं तारुण्य उधळून देतो. पापा कहते बडा नाम करेगा, पापा कहते बडा नाम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा असे म्हणणाऱ्या आमिर खानाप्रमाणे प्रत्येकाच्या डोळ्यात भविष्याची स्वप्न असतात. प्रत्येक तरुणाच्या बापाला वाटत असतं कर्तृत्ववान बाप से बेटा सवाई असावा. तरुण म्हणजे युवक, यातील यु म्हणजे युधिष्ठिर, व म्हणजे विवेकानंद, क म्हणजे कर्ण. या तीन महापुरुषांचा मिलाप म्हणजे युवक. विनोबा भावे म्हणतात, ज्याच्या डोळ्यात अग्नीचे तेज आहे, बाहुशक्तीचे बळ आहे, खेचून आणण्याची हिंमत आहे, ज्याच्या शस्त्र शब्दांना शस्त्राची धार आहे, नवीन जग निर्माण करण्याची हिंमत आहे, तोच खरा तरुण. आज अनेक वयोवृद्ध तरुणांना लाजवेल इतकी मेहनत करताना दिसतात. ते वृद्ध असून तरुण वाटतात. पण आजचा तरुण पण आजचा तरुण जोश पण आजचा तरुण आळस, विलास, चैन यात गुरफटून गेल्यामुळे म्हातारे वाटू लागले. जोश आणि होश हरवलेला पेंगळा तरुण पाहिला की वाटतं भ्रष्टाचार, दहशतवाद यासारख्या समाजातल्या अनेक प्रश्नांनी याचं मन कसं रक्त कसं उसळत नाही, मन कसं पेटून उठत नाही. ज्या उभारत्या वयात भगतसिंगांनी देशप्रेम केलं, ज्या वयात सावरकरांनी समुद्र पार केलं, ज्या वयात सुभाषबाबूंनी आझाद हिंद सेना स्थापली, तेव्हा ते तरुणच होते, पण त्यांचं मन देशप्रेमाने वेडं झालं होतं. पण आजच्या तरुणाचं प्रेम कोणत्या पण आजच्या तरुणाचं मन कोणत्या प्रेमाने वेडं झालंय ते मी ते सांगणार नाही. तारुण्याला पडलेलं सुंदर स्वप्न म्हणजे प्रेम. प्रेम ही निसर्गाने दिलेली अशी भव्य दिव्य देणगी आहे. अरे प्रेम करत नाही तो तरुण कसला? प्रेम करावे, पण ते मंगेश पाडगावकरांनी सांगितल्याप्रमाणे प्रेम करा भिल्यासारखं बाणावरती खोचलेलं, प्रेम करा भिल्यासारखं बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगवून सुद्धा आभाळापर्यंत पोचलेलं, मातीमध्ये उगवून सुद्धा आभाळापर्यंत पोचलेलं. प्रेम ही उदात्त उत्कट अशी भावना हृदयातून उमलते आणि तिने नकार दिला की ती कोमजते इतकी की तिला आपण संपवायला निघतो. भर रस्त्यात झालेले चाकू हल्ले, रिंकू पाटील परीक्षा हॉलमध्ये चालणारा प्रेम प्रेयसीचा चेहरा विद्रूप करून तिचे जगणे हिरावून घेणारा आजचा तरुण हाच काय? भारतीय संस्कृतीच्या संस्कारात वाढलेला आजचा तरुण स्वतःचं बरं वाईट करण्याचा प्रयत्न करतो. दोस्तो, यालाच म्हणायचं का तारुण्य? मी आजच्या तरुणांना बोलते असे नाही. आजच्या तरुणी तितकंच बेजबाबदार वागतात. भडक मेकअप, आयाकडे ईशाकडे, निम्मे कपडे शिल्प्याकडे, आयाकडे ईशाकडे, निम्मे कपडे शिल्प्याकडे असं अंग प्रदर्शन करणारा पोशाख या साऱ्यांमुळे लक्ष वेधून घेणारे प्रकार होतात. भडक मेकअपच्या नावाखाली तरुण भडक मेकअपच्या नावाखाली तंग कपडे घालून तरुणांना आकर्षित करण्यापेक्षा तुमच्या कलागुणाने तुमच्यातल्या तुमच्यातल्या माणूस निर्मळ स्वच्छ माणुसकीने तुम्ही चार चौकीत उठून दिसाल. सौंदर्याबरोबर आपल्या अंगचे गुण सिद्ध करायला हवेत. परीक्षेत नापास झालो कर आत्महत्या, आई वडील रागावले कर आत्महत्या. अरे आयुष्य इतकं स्वस्त आहे की तेवढ्या तेवढ्या कारणाने संपवायचं. स्पष्ट विचार करा. जीवन किती सुंदर आहे अनुभव तुला सांगत जातील. जीवन किती सुंदर आहे अनुभव तुला सांगत जातील. प्रयत्न करायला विसरू नकोस, मार्ग तुला सापडत जाईल. प्रयत्न करायला विसरू नकोस, मार्ग तुला सापडत जाईल. अरे संकटात न डगमगणारे शोभा काय आठवत नाहीत? साऱ्या जगावर भगव्या झेंड्याची हिंदू धर्माची जादू करणारे स्वामी विवेकानंद का आठवत नाहीत? अधर्माने कोणी वागणारा असो तो आपला शत्रू असतो असे सांगणारा श्रीकृष्ण का आठवत नाही? एक बाणी एक वचनी एक पत्नी असा आदर्श राजा राम का आठवत नाही? बाळा नका संपदा स्वतःला, मला माहित आहे वादळात सापडलेल्या, दिशा हरवलेल्या जहाजासारखी जहाजासारखी तुमची अवस्था झाली आहे. आई वडिलांची समाजाची अपेक्षा पूर्ण न करू शकल्यामुळे तुम्हाला वैफल्य येतं. वैफल्यग्रस्त तरुण व्यसनाकडे वळतो. दुःख विसरायला घेतलेला एक घोट दुःख तर विसरत नाहीच, पण उलट घोटा घोटाने तुमचं आयुष्य संपत जातं. आयुष्य संपत आहे याची जाणीव होऊ नये, त्याला यातून बाहेर पडता येत नाही. अशी आजच्या तरुणाची अवस्था पाहून काळीज गलबलून येतो हो. यासाठीच आई वडिलांनी जन्म देऊन मोठे केला असा प्रश्न माझ्या बालमनाला पडतो. स्वातंत्र्यवीर सावरकर अंदमानाच्या तुरुंगात होते, ते तिथे खितपत पडले नाही. त्यांना त्यांनी आपलं मन काव्य रचनेत गुंतवलं. व्यसन होते आंबेडकरांना मानवता धर्म जोपासण्याचे, व्यसन होते आंबेडकरांना मानवता धर्म जोपासण्याचे, व्यसन होते सावरकरांना मायभूमुक्तीचे, व्यसन होते सावरकरांना मायभूमुक्तीचे. असले एखादं व्यसन लावून घ्या ज्याने आपल्या देशाचं भलं झालं पाहिजे. पाश्चात्य देश आपल्या संस्कृतीचे अनुकरण करत नाही आणि आपण ज्या देशाला इतिहास नाही, ज्या देशात माणुसकी नाही, ज्या देशात भावाला भाऊ म्हटलं जात नाही, बहिणीला बहीण म्हटलं जात नाही, अशा देशाचे अनुकरण करत आहोत. विचार करा, यातून आपण काय शिकणार आहोत? सगळे तरुण वाईट आहे असे मी म्हणणार नाही. जगाला लाजवणाऱ्या गोष्टी तरुणांनी सिद्ध करून दाखवल्या आहेत. कुठे अपघात झाल्यास त्यांना मदत करणारे हात तरुणांचेच आहेत. झाडे लावणारे तरुण, श्रमदान शिबिरे आयोजित करताना त्यांचा जोश आणि होश पाहून वाटतं मराठ्यांची पोरं आम्ही भिणार नाही मरणाला, मराठ्यांची पोरं आम्ही भिणार नाही मरणाला. सांगून गेला कुणी मराठी शाहीर अवघ्या विश्वाला, सांगून गेला कुणी मराठी शाहीर अवघ्या विश्वाला. हीच आमची जात शायरी मळवट भाळी भवानीचा, हीच आमची जात शायरी मळवट भाळी भवानीचा. पोत नाचवी कमी नाचतो दिमाग आहे जवानीचा, दिमाग आहे जवानीचा. धन्यवाद. जय हिंद महाराष्ट्र.